बँकेने जे पाऊल उचललेलं आहे, आज सहकार मंत्री मगाशी म्हणाले की सहकार क्षेत्रामध्ये देखील मोठं काम होत आहे आणि केंद्रात देखील जेव्हा हे सहकार खातं नवीन केलं, पहिल्यांदा आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी सहकार खातं नव्याने सुरू केलं आणि त्या सहकार मंत्री आपले गृहमंत्री अमित शाह साहेब यांच्याकडे दिलं आणि सहकार से समृद्धी हा नारा मोदीजींचा त्यांनी बुलंद करायचं ठरवलं आणि गावागावामध्ये छोट्या छोट्या सोसायटी, पॅक्स यांना ताकद देण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून सहकार क्षेत्रामध्ये देखील आपल्यासारख्या बँका ज्या आहेत, या बँका जे काम करतायत ते काम इतर बँकांनी देखील त्याचं अनुकरण केलं पाहिजे. आणि म्हणून काय म्हणतो आपण त्याला, साथी हात बढाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना. आणि सहकार से समृद्धी हे खऱ्या अर्थाने आपलं जे ब्रीद वाक्य आहे हे आपण पुढे नेलं पाहिजे. मी आपल्याला एवढंच सांगतो की प्रवीणजी, तुम्ही सरकारमध्ये आहात, प्रसाद पण संचालक आहे ना याच्यामध्ये, आणि तुमच्या बँकेला काही डिपॉझिट जे आवश्यक.